आज दुपारी साधारणतः 12 ते 12:30 वाजण्याच्या दरम्यान कोलाडजवळील सुतारवाडी पुलाजवळ एक गंभीर अपघात घडला. MH 04 JO 3426 क्रमांकाचा ट्रेलर सेफ्टी रॉड तोडत थेट पुलावरून खाली पाण्यात कोसळला. या अपघातात ट्रेलर चालक संजय पंधेरे, वय 42, हे गंभीर जखमी झाले. त्यांच्या डोक्याला, पाठीला आणि पायाला मोठ्या प्रमाणात इजा झाली. अपघातस्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी होती, मात्र कोणीही त्या जखमी चालकाला रुग्णालयात नेण्यास पुढे येत नव्हते. ॲम्ब्युलन्स पोचण्यासही अर्धा ते एक तास लागणार असल्याचे स्पष्ट झाले होते. अशा बिकट परिस्थितीत रायगड जिल्ह्यातील एक हरहुन्नरी कलाकार निलेश कार्लेकर हे त्या मार्गाने जात असताना त्यांनी प्रसंगाचे गांभीर्य ओळखून क्षणाचाही विलंब न करता चालक संजय पंधेरे यांना स्वतःच्या गाडीतून तात्काळ आंबेवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तेथे वेळेत पोचल्यामुळे प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर अनिकेत तटकरे युवा प्रतिष्ठानच्या रुग्णवाहिकेच्या सहाय्याने जखमी चालकाला पुढील उपचारांसाठी MGM hospital Panvel येथे हलवण्यात आले. आई दर्शन घेईन मी हा प्रसिद्ध गीताचे गीतकार व संगीतकार असलेले निलेश कार्लेकर यांनी वेळेवर दाखवलेली तत्परता आणि माणुसकीचे उदाहरण सर्वच स्तरातून कौतुकास पात्र ठरत आहे. त्यांच्या या कृत्यामुळे मदतीसाठी पुढे येण्याची प्रेरणा इतरांनाही मिळेल, असे मत सामाजिक वर्तुळात व्यक्त होत आहे.